समाजाच्या माध्यमातून आज इथे आमरण उपोषण पुकारण्यात आलेलं आहे आणि आपल्याबरोबर आपण बघताय की सुनीताताई आहेत आपल्याबरोबर जोडलेले आहेत थेट लाईव्ह, त्यांच्याबरोबर आपण बातचीत करणार आहोत. आणि अजून पदाधिकारी आहेत, नेते आहेत, तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया ही वेळ का आली, कित्येक आंदोलनं त्यांच्या माध्यमातून करण्यात आलेले आहेत तरीही प्रश्न मार्गी लागलेले नाही आहेत. अनेक मागण्या अशाच परंपरेत अजून तशाच आहेत आणि त्याच्यावरती कुठेतरी अंमलबजावणी का झाली नाहीये हा प्रश्न कुठेतरी एकंदरीत मातंग समाजाच्या मनामध्ये कुठेतरी निष्मा निर्माण झालेला आहे. तर आज आपल्याबरोबर सुनीताताई आहे, काय सांगाल? अनेक मातंग समाज अनेक वर्षापासून लढा देतोय, अनेक मोर्चे आंदोलनं झाले पण तोडगा काही निघाला नाहीये. ज्या प्रश्न जे उत्तर भेटलं पाहिजे ते भेटलेलं नाहीये, निराशा पदरी पडलेली असं सांगण्यात येत आहे, काय सांगाल?
आज अ, मातंग महाराष्ट्र मातंग क्रांती महामोर्चा महाराष्ट्र यांच्या वतीने आझाद मैदानमध्ये मोहनराव कांबळे हे आमरण उपोषणाला उतरलेले आहेत आणि त्यांच्याबरोबर आम्ही सर्वजण आहोत. आणि निराशा पदरी पडली आहे असं तुमचं म्हणणं आहे, तर कारण का काही संख्येने बरोबर आहे की आजपर्यंत एवढी आंदोलनं झाली, एवढे म्हणजे फक्त आम्हाला आश्वासन देण्यात आलेलं आहे, त्याच्यामधले एकही मागणी आतापर्यंत पूर्ण झालेली नाहीये. आणि आता जवळ इलेक्शन येत आहे, आचारसंहिता लागल्यानंतर काहीच कोणी करू शकणार नाही. आम्ही सरकारच्या विरुद्ध नाहीये किंवा कोणाच्या संघटनेच्या विरुद्ध नाहीये, फक्त आमचं हेच म्हणणं आहे की आमच्या ह्या ज्या तीन मागण्या आहेत, आठ टक्के आरक्षण आणि जन जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे आणि आर टीची निर्मिती झाली पाहिजे. याच्या पलीकडे आमचे काही मागण्या नाही आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीये तोपर्यंत आम्ही आझाद मैदान सोडणार नाहीये.
एकंदरीत आपण बघितलं की ही अनेक ज्या निराशा पदरी पडलेली आहे असं एकंदरीत मातंग समाजामध्ये ही चर्चा नेहमीच आम्ही ऐकलेली आहे. आणि मातंग समाजातले जे तळागाळातले लोक आहेत त्यांचंही असं म्हणणं आहे की नेहमीच लढा दिला जातोय पण अजूनही पदरी काही पडलेलं नाहीये असं त्यांचं लोकांचं म्हणणं आहे. आपल्याबरोबर काही लोक आहेत अजून, आपण त्यांच्याकडनं जाणून घ्या. मातंग समाजामध्ये अजूनही ह्या गोष्टीचा लढा सुरू आहे, अनेक दिवस झाले, अनेक वर्ष झाले लढा सुरू आहे. अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाबद्दलही बोललं जातंय पण अजूनही त्याचा निर्णय घेण्यात आलेला नाही. काय कारण आहे, काय कुठे गोष्ट थांब येऊन थांबते?
आता तुम्ही बोलल्याप्रमाणे माता समाजामध्ये आणि असणाऱ्या या गोष्टींचा विचार करून माता समाजाला कोणी कोणी गृ- गृहीत धरलं नाही. मी मगाशी बोलल्याप्रमाणे माता समाजामध्ये असणारे असंघटित आमचे नेते, असंघटित कार्यकर्ता आणि समाजाची काही रूढी परंपरा आहेत ह्या माहिती आहे शासनाला, प्रशासनाला. त्यामुळे आमच्या मागणी योग्य रास्ता असताना सुद्धा आम्हाला त्यांनी विचार घेतला नाही. अण्णाभाऊ साठे स्मारकाबद्दल बोलायचं झालं तर अण्णाभाऊ साठे स्मारकाच्या तिथं स्वतःचा माझा रूम आहे श्रीनगर या ठिकाणी. मी त्यांचा गाववाला आहे, त्यांच्या भावकीच्या नात्यानं आम्ही त्यांना पंतू लागतो.
आमचीही तेच दशा आहे, दुर्दशा आहे. अहो शिरानगर घेऊन काय बसला लोकसभा अण्णा साठेंचे गाव आहे, जन्मभूमी आहे वाटेगाव, तिथं त्यांचं स्वतःचं पंधरा लाखाचं स्मारक आहे, गोडाऊन आहे. तुम्ही जर का पत्रकार परिषद पत्रकार बंधू जर येऊन बघितलं तर मला समजून एवढी मोठी शोकांतिका आहे. या माता समाजाला आम्ही ज्या महापुरुषांना आम्ही आमचं दैवत मागतो, आद्य क्रांतीवीर लहुजी साळवे असतील, आमचे अण्णाभाऊ साठे असतील, डॉक्टर बाबासाहेब गोपले असतील, हे आमचे दैवत आहेत. यांच्या माध्यमातून आम्ही हा लढा उभा करत असताना, समाजाची प्रगती करत असताना, समाजामध्ये विचारवंत मांडत मांडत असताना आम्हाला आमच्या समाजाच्या कधीही कुठल्या भौगोलिक परिस्थितीचा विचार करून आम्हाला कधीही ग्राह्य धरला नाही. आठ टक्के आरक्षणाची मागणी आमची किती गेली कित्येक वर्षे आहे. या मागणीचं स्वरूप आमचं व्यापक व्यापक आहे, हे सरकारलाही माहिती आहे. आठ टक्के आरक्षण का मागतोय, आठ टक्के मागण्या मागणीचा मागचा आमचा उद्देश काय आहे हे माहिती असून सुद्धा तेरा टक्के आरक्षणामध्ये आम्हाला जुलवत ठेवायचं. नऊ टक्के नऊ जाती आम्ही स्वतः आमच्या दहा जातीचा आमचा समूह असताना आम्हाला कोणत्याही समाजामध्ये आमच्या समाजाला कुठलाही व्यक्ती माणूस बोलत नाही की आम्हाला शासकीय, आर्थिक, शैक्षणिक, राजकीय कुठल्याही भौगोलिक परिस्थितीत आम्हाला त्यांचं आरक्षणाच्या माध्यमातून आम्हाला काही मिळालेलं आहे. म्हणून आमची सरकारकडे मान्य आहे. आमच्या आता ताई बोलले की आम्हाला कुठल्या सरकार विरोधात जायचं नाही आहे, सरकार कोणाचंही असो, आम्ही आता असं म्हणतोय की आम्ही आता जरा सुधारलोय, आम्ही आता सुशिक्षित झालोय, आमची पोरं मला शिकायला लागलेत, आम्हाला दोन गोष्टी कळायला लागल्यात, तर आम्हाला असं आता वेड्यात काढायचा प्रयत्न करू नका. आजही आम्ही जसं मनोज जरांगे पाटीलांनी जसं मराठा समाजासाठी केलंय तसंच आज आमच्यासाठी आमचा मातंग योद्धा, ज्येष्ठ व्यक्ती असताना सुद्धा मातंग योद्धा म्हणायला लागतं की साठी उरल्यानंतर सुद्धा जो योद्धा म्हणतो मी समाजासाठी जगेन तर समाजासाठी मरेन समाजासाठी, हे सतरा जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशीला डॉक्टर बाबासाहेब गोपल्यांनी जी शपथ घेतली होती त्याचं प्रत्युत्तर म्हणून त्यांचे शिष्य आणि आमचे ज्येष्ठ नेते आमचे मान्य मोहनराव कांबळे साहेब त्या धर्तीवर आज इथं आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आणि इथं आम्ही सांगू इच्छितो की ह्या क्षेत्र या मागण्या जोपर्यंत आमच्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही आणि सरकारच्या आम्हाला तिथं आश्वास योग्य ठोस निर्णय घेतल्याशिवाय आम्ही इथं उठणार नाही, एवढं म्हणून थांबतो. जय हिंद, जय भारत, जय लोक.
नक्कीच आपल्या बरोबर अजून काही लोक आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. अ, अनेक नेते आहेत मातंग समाजामध्ये असं बोललं जात आहे, त्यांच्या माध्यमातून ह्या गोष्टीला पाठपुरावा करण्यात आला आहे का, ह्या गोष्टी विधिमंडळात मांडण्यात आलेल्या आहे का, चर्चा स- झालेली आहे का याच्या संदर्भात, आणि तोडगा का निघालेला नाहीये, का एवढा विलंब होतोय असंही मातंग समाजामध्ये हे लोक विचारतात, काय सांगाल?
विधिमंडळामध्ये मातंग समाजाच्या बऱ्याचशा आमदारांना प्रश्न उपस्थित केले, आमदारांनी सुद्धा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न केला, परंतु मुख्यमंत्री यांनी अद्याप त्याच्याकडे लक्ष दिलेलं नाही आहे. त्यामुळं ज्या आमच्या मातंग समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या तशाच प्रलंब प्रलंबित पडलेल्या आहेत. जे काही नऊ ते दहा आमदार जे होते महाराष्ट्रातली, त्या सर्व महाराष्ट्रातल्या आमदारांनी विधानभवनामध्ये ते प्रश्न उपस्थित केले की मातंग समाज खरोखर हा मागासलेला समाज आहे, याची प्रगती झालेली नाही आहे आणि म्हणून ह्या समाजाला आठ टक्के आरक्षण मिळालं पाहिजे. ह्या समाजाचं जे काही मुलं शिकत आहेत ते मुलाला विदेशामध्ये शिक्षणासाठी ही जी बार्टी पाठवत नाही आहे, त्याकरता त्यांना अण्णाभाऊ साठे प्रशिक्षण संस्था ही त्यांची वेगळी आर्टीच्या धर्तीवरती बार्टीच्या धर्तीवरती आर्टी निर्मिती करण्यात यावी असे प्रश्न आमदार लोकांनी सुद्धा खूप त्या ठिकाणी मांडले, परंतु इथलं असणारं जे सरकार आहे एकनाथ शिंदे साहेबांचं, ह्या सरकारने दुर्लक्ष केलेलं आहे. आणि म्हणून मातंग समाज एवढे मोठमोठे मोर्चे काढतोय, आंदोलनं करतोय, प्रत्येक आता आत्ताच हिवाळी अधिवेशनावरती मातंग समाजाचा फार मोठा भव्यदिव्य मोर्चा झाला, याच्या अगोदर आझाद मैदानामध्ये सुद्धा फार मोठा मोर्चा झाला, परंतु शासन त्या मोर्चाकडे सुद्धा लक्ष द्यायला तयार नाही आहे, आमच्या मागण्याकडे दुर्लक्ष करायला तयार आहे. आणि म्हणून आम्हाला एकच पर्याय सुचला की आता मोहनराव कांबळे यांच्या माध्यमातून व ससाने साहेब, त्यानंतर राजेंद्र साठे साहेब, तो तुपसुंदर मॅडम साहेब यांच्या माध्यमातून आम्ही असं ठरवलं की आता आपल्याला एकच पर्याय मातंग समाजाला की आझाद मैदानावरती जाऊन आपल्याला आमरण उपोषण धरल्याशिवाय पर्याय नाही आहे. जोपर्यंत आपल्या मागण्या सरकार पूर्ण करत नाही आहे, आपल्याला त्या आश्वासनं देऊन आता आता आपण वैतागलेलो आहेत. आम्हाला जोपर्यंत ते निर्णय देत नाही, अंमलबजावणी करत नाही, तोपर्यंत आम्ही आझाद मैदानावरून आता उठणार नाही. आणि म्हणून आम्ही आता आमरण उपोषण मोहनराव कांबळे यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी धरलेलं आहे.
नक्की जर आता मागण्या पूर्ण नाही झाल्या, आमरण उपोषण करून सुद्धा लक्ष दिलं नाही गेलं, तर पुढची भूमिका काय?
जर आमच्या मागण्याकडे त्यांनी लक्ष दिलं नाही आहे, आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत श्वासात जीव जीवनामध्ये श्वासात असतं असेपर्यंत आम्ही या ठिकाणी उपोषण धरणार आहोत. जर लक्ष दिलं नाही आहे की आमचा मातंग समाज जो आहे महाराष्ट्रामधला, तो मातंग समाज जरूर येणाऱ्या इलेक्शनमध्ये ह्या सरकारची दखल घेईल. असणारे जे काही प्रत्येक ठिकाणचे त्यांचे आमदार असतील, उमेदवार त्यांचे असतील, त्या उमेदवारावरती त्याचा परिणाम जरूर पडेल आणि हे सरकार कोसळल्याशिवाय राहणार नाही, अशी मी तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देतो. जर आमचे प्रश्न त्यांनी मार्ग लागले तर पुन्हा त्यांचे आमदार निवडून देण्यासाठी आमचीच लोकं त्यांना मदत करतील. पण जर त्यांनी आमच्याकडे दुर्लक्ष केलं, आमच्या मातंग समाजाच्या मागण्या केल्या नाही पूर्ण, तर आमचे लोक त्यांच्या विरोधामध्ये उभा राहून त्यांच्या विरोधात प्रचार करतील आणि त्यांच्या उमेदवाराला त्याचे भोगावं लागेल. ह्या ठिकाणी एवढंच ह्या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
आपण बघताय की इथे अन्नत्याग उपोषण एकत्रित सध्या आज सुरू झालेलं आहे आणि कशा प्रकारे याकडे सरकार पाहत आहे आणि या मागण्या एकत्रित पूर्ण होत आहेत का, आणि जो मातंग समाज गेल्या कित्येक वर्षापासून लढा देतोय त्या प्रश्नाला कुठेतरी विराम लागेल का आणि कुठेतरी ते प्रश्न मार्गी लागतील का, सुटतील का, ह्याकडेच आता सर्वच मातंग समाजाचं लक्ष लागलेलं आहे. तर नक्कीच आपल्याला काय वाटतंय, ह्या लाईव्हला आपण पाहताय तर नक्कीच शेअर करायला विसरू नका. आवडले असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा prabhavshali news.